आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
महाराष्ट्र शासन आणि त्याचबरोबर कौशल्य विकास मंत्रालय यांच्या वतीनं त्यांनी दिलेल्या आदेशानुसार सोलापुरातील महात्मा बसवेश्वर व कित्तूर चन्नम्मा या शासकीय ITIच्या वतीनं शुक्रवार दिनांक 7 नोव्हेंबर रोजी सोलापूरच्या होम मैदानावर सकाळी 9:30 ते 10:30 या वेळामध्ये वंदे मातरम गौरव महोत्सव साजरा करण्यात येणार आहे.
7 नोव्हेंबर रोजी दिनांक सकाळी 9:30 वाजता होम मैदान येथे वंदे मातरम या गीताचं सामूहिक वादन हे कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमाचं आयोजन शासकीय ITI Vijapur road यांनी केलं आहे. या कार्यक्रमासाठी किमान ५ हजार विद्यार्थी उपस्थित राहणार आहेत. तेथील हरिभाई देवकरण प्रशाला, ज्ञानप्रबोधिनी, सिद्धेश्वर प्रशाला, सोनामाता प्रशाला असे शहरातल्या सगळ्या नामांकित शाळा आमचे मुलं तिथं देणार आहेत आणि या मुलांसाठी हा छान प्रबोधनात्मक कार्यक्रम होणार आहे. तसंच हा कार्यक्रम सर्वांसाठी विनामूल्य आणि उपलब्ध आहे. त्याच्यामध्ये ज्येष्ठ नागरिक असतील, सर्व स्वयंसेवी संघटना असतील, सर्वांसाठी हा खुला कार्यक्रम आहे. हा कार्यक्रम सगळ्यांनी उपस्थित राहावं आणि कार्यक्रमाची शोभा वाढवावी अशी विनंती करतो. धन्यवाद.